मायजी देवी उत्सवाला आजपासून चांगल्या प्रकारे प्रारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की मोठ्या मोठ्या या ठिकाणी पालख्यासुद्धा आज चांगल्या प्रकारे या ठिकाणी सक्रिय होत आहेत. हळूहळू गर्दी वाढायचं प्रमाण जास्त झालं आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की खेळण्याची दुकानं, रसवंती स्टॉल, त्याचबरोबर इतर लहान मुलांचं खेळण्याचं साहित्य, कटलरी अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आता उपलब्ध होत आहेत.
वरून काढतात मागे थोडा. हो मेरे बाप, आता बटा घेऊ रिकामा.
या ठिकाणी बघा आपण अतिशय सुंदर अशा या ठिकाणी पालखीचा सोहळा वरून पाहू शकतो. मायजी देवी यात्रोत्सव या ठिकाणी आता पूर्णतः दुकानांनी भरलेला आहे. या ठिकाणी बघा पालखीमध्ये घाबरणारे असतात. कसं वाटतंय तुम्हाला?
नाही रे, लई बेकार आहे हो हे.
ते बघा, काही वेळेस आपण डेअरिंग करतो, पण वर जेव्हा जातो तेव्हा अतिशय मन भित्र होतं, परंतु घाबरण्यासारखं कारण नाही. हा एन्जॉयबल क्षण आहे, आपल्या लहानपणापासून आपल्याला आठवण करून देणारा. या ठिकाणी गिरणाची तडी आहे बघा, या ठिकाणी गिरणा माईला सुद्धा पाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी विविध खेळणे दुकानं, अतिशय सुंदर असं लोकेशन या ठिकाणी मायजी देवी निमित्त यात्रोत्सवाला मिळालेलं आहे. या गिरणाच्या थडीवर आता हा पूल बनणार आहे आणि हा पूल दोन तालुक्यांना जोडणार आहे, एरंडोल आणि पाचोरा. त्या ठिकाणी पहा आपण अतिशय विस्तीर्ण असं गिरणाचं पातळी आणि याबरोबरच या ठिकाणी आता सगळे राहुट्या उभारलेल्या आहेत, सगळ्या पालख्या बरोबरच खाऊचे खाद्यपदार्थांचे आणि या ठिकाणी विविध प्रकारचे झोके आणि मंदिराचा कळस आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी अतिशय आता पालखीचा सोहळा हा सुरू झाल्यामुळे एक नवं चैतन्य या मायजी गावात परिसरात निर्माण झालेलं आहे. भाविक भक्त नवस फेडण्याचं प्रमाणही या वर्षी मोठ्या प्रमाणात होतं आणि अशामुळे आता या ठिकाणी हा यात्रेचा महोत्सव आपण वरून पाहत आहोत.
Creative News.
साठी यशवंत पवार आपल्याला सादर करत आहे. या ठिकाणी मायजी देवी उत्सव पालखी सोहळा आणि त्यानिमित्ताने या परिसरामध्ये लागलेले दुकानं. या ठिकाणी छोटे छोटे कटलरीचे दुकानं, लहान मुलांचे खेळण्याचे दुकानं, असे विविध प्रकारचे दुकानं, त्याबरोबर खाऊ खाद्यपदार्थ. <laughs> या ठिकाणी बघा पालखीचा आनंद घेत असताना
आनंद लई हो.
आनंद हा तरी अगोदर झाली नाही अजून आणि तरी आपण पाहत आहोत की हा.
आज तर फास्ट झाली नाही ती. ओ बापरे, जमाडी नाही.
हा. काही या ठिकाणी
पण त्याची हाऊस बी आहे, घाबरता बी, ते का ते सर्व घाबरता या. आणि उतरू नाही घाबरत बरं. तो मस्त बसला ते का ते शांत बसला. धनू.